नमस्कार, आज आपण आलोय अमरावतीमध्ये आणि आपल्यासोबत आहे ॲडव्होकेट कार्तिक गजभिये, जे की प्रभाग क्रमांक नऊ मधून एस आर पी एफ वडाळी या प्रभागातून उमेदवारीसाठी उभे आहे. तर चला आपण आज यांच्याशी परस्पर चर्चा करूया. तुम्हाला शिवसेनाकडून उमेदवारीसाठी तिकीट मिळालेली आहे, तर याबद्दल तुमचं काय मत आहे?
मी शिवसेना पक्षाचा मागील पंधरा वर्षापासून कार्यकर्ता आहे व घरातील प्रत्येक नागरिकांच्या समस्या मला जवळून माहिती आहे व त्यांच्यासाठी मी सतत काम करत असतो. आरोग्याचे प्रश्न असो, शिक्षणाचे प्रश्न असो किंवा त्यांचा एखादा तहसीलचं काम असो किंवा अनेक त्यांचे प्रश्न, त्याच्यासाठी मी नेहमी कार करत असतो. त्याच्यामुळे पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवत मला ती तिकीट दिलेली आहे.
जसं की अ, समाजाला एज्युकेटेड नेत्याची गरज आहे, सगळ्यांनाच माहिती आहे. तर तुम्ही एक ॲडव्होकेट आहे, एज्युकेटेड आहे, तर तुम्ही मतदारांना काय संदेश देणार यातून?
मी एक ॲडव्होकेट म्हणून मला एज्युकेशनाचं महत्त्व हे चांगल्या पद्धतीने माहिती आहे. एज्युकेटेड असल्यानंतर मला कायद्याचं ज्ञान आहे. त्याच्यामुळं समाजातील लोकांचे कायदेशीररित्या प्रश्न कसे सोडवता येईल याची मला पूर्ण कल्पना आहे व पूर्ण समज आहे. त्यानंतर समाजातील लोक कसे सुशि सुशिक्षित होतील व त्यांच्यासाठी कोणत्या कोणत्या योजना आपल्याला राबवता येईल याची मला कल्पना आहे व मी त्या पद्धतीनं समोर काम करणार आहे.
जसं की तुम्ही प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारीसाठी आता उभे आहे आणि निवडून आले, तर तुम्ही तुमच्या प्रभागाचा कशा प्रकारे विकास करणार आहे आणि निवडून आल्यावर तुमचा प्रोटोकॉल काय आहे?
निवडून आल्यानंतर मी माझ्या प्रभागातील जे मागील लोकप्रतिनिधी आहे ते जे त्यांचे कामं आणि लोकांच्या विश्वासावर खरे उतरू शकले नाही ते मी कामं पूर्ण करणार आहे. त्यात रोडचे कामं, मंगलधाम परिसर येतो माझ्याकडे, तेथे अनेक अपघात होतात, रोड कुठेही बांधलेले नाही आहेत. सर्व परिसर म्हणजे असं सपोज आपण की खेड्यापेक्षाही खराब परिस्थिती तिथे आहे आणि सध्या पावसाळा नसतानाही अशी परिस्थिती तिथे आहे, तर पावसाळ्यात काय परिस्थिती होईल याचा विचार नागरिकांनी केलेला आहे. त्यानंतर मुलांचं जे शिक्षण आहे त्यासाठी मुलांसाठी अभ्यासिका व शिक्षणा उपयोगी कोणते जे कोणते कार्यक्रम असेल मी त्याला राबवण्याचा प्रयत्न करेल. आणि शि म्हणजे त्या भागातील विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा दर्जा हा कसा उंचवता येईल याच्याकडे माझं प्रामुख्याने लक्ष राहील. त्याचप्रकारे माझ्या परिसरामध्ये एक विद्यापीठ येतो व वनविभागाचं ऑफिस येतात आणि काही येतात. तिथे जे लोकल कर्मचारी आहेत, तिथल्या ज्या बाया नागरिक आहेत त्यांच्यासाठी रोजगार, तिथल्या माध्यमातून कसा रोजगारासाठीचा प्रश्न त्यांचा सोडवता येईल याच्यासाठी मी प्रयत्नशील राहील व त्या पद्धतीने काम करेल.
जसं की अ, प्रभाग आहे वडाळी, तिथे रस्त्यांची खूप मोठी समस्या आहे.
मीडिया पार्टनर मराठी करा.
रस्त्यावर खड्डे आणि रस्त्यांचं बांधकाम नाही, त्यामुळे खूप ॲक्सिडेंटसुद्धा होतात. तर त्यावर तुम्ही काय उपाययोजना करणार?
जितकेही रस्ते मागील लोकसेवकांनी फक्त आता निवडणुकीच्या तोंडावर उद्घाटन करून आचारसंहितेच्या नावाखाली बंद करून ठेवलेले आहे, लोकांचे जे रस्ते प्रलंबित आहेत ते सर्व रस्ते मी पूर्ण तिथले कंप्लीट करून देईल व वाहतुकीबाबत त्यांना कोणताही त्रास होणार नाही याची मी काळजी घेईल.
कुठे आहे ते?
त्याचप्रमाणे जो महादेवखोरी मंगलधाम हा परिसर आहे, याला तिकडं वनविभाग लागून आहे. तो वनविभागातले जे प्राणी आहेत ते मोठ्या संख्येने त्यांचा वावर असतो नागरी वसाहतीमध्ये. तर त्याच्यासाठी आपण वर शासनाच्या माध्यमातून त्याला तार कंपाऊंड कसं करता येईल, त्याला सी सी टी व्ही कसे लावता येईल व त्या वन्य प्राण्यांपासून नागरिकांची सुरक्षा कसं करता येईल याच्याकडे माझा भर राहील.
जसं की फार महत्त्वाचा मुद्दा आहे आरोग्य. आरोग्य आणि आपला जो एरिया आहे वडाळी, जो की अ, तिथे फारशी घाण असते, कर कचरा असते, आम्ही बघून आलेलो आहे, फार कचरा आहे तिथे. त्यामुळे अ, लो- तिथल्या नागरिकांना आजार होतात, जसं डेंग्यू, मलेरिया, तिथे खूप पोल्युशन सुद्धा होतं. तर यावर तुम्ही काय उपाययोजना कराल?
याच्यावर मी या उपाययोजना अशा करेल की सर्वात पहि प्रथम जे तिकड ज्यांच्याकडे साफसफाईचे ठेके वगैरे आहेत ते म्हणजे आतापर्यंत साफसफाईचे ठेके ज्यांच्याकडे होते ते नगरसेवकांचे तिथे कमिशन ठरलेले होते, तिथे लोकप्रतिनिधींचे त्यांच्यासोबत कमिशन ठरलेले होते. तर मला माझ्या प्रभागात कुठलंही कमिशनखोर हे ठेकेदार असलेले चालणार नाही व मी प्रामाणिकपणे त्यांच्याकडून काम करून घेईल व जो ठेकेदार किंवा माझ्या प्रभागात काम करणार नाही व लोकांच्या समस्या सोडवणार नाही त्याला मी तिथे ठेकेदारीसुद्धा करू देणार नाही.
तुमच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जे आधीचे अ, नगरसेवक जे होते त्यांनी प्रभागाचा विकास केला का?
नाही, आधीचे जे नगरसेवक होते आमच्या प्रभागातले ते हरवले होते. गेल्या पाच वर्षापासून ते कुणाला दिसले नाही, कुणाच्या भेटी त्यांनी घेतल्या नाही, कोणते कामं केले नाही व त्यामुळेच आमच्यासारख्या व्यक्ती, माझ्यासारख्या व्यक्तीला, एका सामान्य घरातल्या व्यक्तीला राजकारणात येऊन आता ह्या विकास करण्याची आवश्यकता आहे.
तुमच्या प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, सगळ्यात मोठी समस्या नागरिकांना कोणत्या समस्येला फेस करावं लागत आहे? सगळ्यात मोठी समस्या कोणती आहे?
आता आमच्या प्रभाग क्रमांक नऊमध्ये सर्वात मोठी समस्या म्हटल्यापेक्षा सर्व समस्याच आहेत, कारण की एकही समस्या, एकही काम या नगरसेवकांनी या गेल्या पाच वर्षात गेले केलेलं नाही किंवा कोणालाही त्यांचा चेहरा दाखवलेला नाही आहे. त्याबद्दल त्यामुळे जितकेही कामं तिथे राहिलेले आहेत ते आम्हालाच पूर्ण करायचे आहे व मी त्याच्यासाठी कटिबद्ध आहे.
तुम्ही अ, आखरी अ, जे तुम्ही आता नगरसेवक म्हणून इथे उमेदवारीसाठी उभे आहे आणि तुमच्या न एरियातले जे मतदार आहेत तर त्यांना तुम्ही काय आखरी अ, संदेश देणार आहे की तुम्ही निवडून आल्यावर त्यांचा तुमचा संदेश काय राहणार आहे त्यांच्यासाठी?
माझा त्यांच्यासाठी संदेश हाच राहणार आहे की मी नगरसेवक झालो तर ते नगरसेवक झाले व तेच माझे मायबाप आहे जनता आणि तेच ठरवतील आणि त्यांचे जे म्हणजे त्यांची जी अपेक्षा आहे माझ्याकडून मी त्याच्यावर पूर्ण शंभर टक्के खरे उतरले एवढं मी सांगू इच्छितो.
धन्यवाद. जसं की तुम्हाला माहितीच आहे, ॲडव्होकेट कार्तिक गजभिये हे प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारीसाठी उभे आहे आणि यांचं म्हणणं आहे की एक एज्युकेटेड उमेदवार आपल्या अ, नगराला, आपल्या एरियाला, प्रभागाला अ, खूप महत्त्वाचा असतो. तर आता मतदार कशा प्रकारे यांना साथ देते ते बघूया. कॅमेरामॅन के साथ समीक्षा वासनिक, अमरावती.